श्री स्वामी समर्थ. उद्या आहे नवीन वर्षातील पहिलीच संकष्टी चतुर्थी आणि उद्याच्या दिवशी आपल्याला आपल्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात, आपले नशीब चमकावे, आपले दुर्भाग्य सौभाग्यामध्ये बदलावे यासाठी गाईला एक वस्तू खायला द्यायची आहे. गाईला कोणती वस्तू आणि कशा प्रकारे खायला द्यायची याचीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओतील माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा.
हिंदू धर्मामध्ये गाईला खूप महत्त्व आहे. ज्या घरी गोमाता असते तर त्या घरातील वास्तुदोष हे आपोआप दूर होत असतात. ज्या घरामध्ये गाईची रोज पूजा होते तर त्या ठिकाणी 33 कोटी देवतांचे पूजन केल्याचे पुण्य मिळते आणि अशा घरावरती नेहमीच 33 कोटी देवतांची कृपा राहते. जी व्यक्ती गाईची सेवा करते तर त्या व्यक्तीच्या जीवनातील अडचणी असतील, दुःखे असतील, त्या व्यक्तीचे जे काही कष्ट आहेत तर ते दूर होत असतात. गोमाता जी आहे तर ती कामधेनू आहे. आपल्या मनातील भावना समजून आपल्या इच्छा ती पूर्ण करत असते. शास्त्रामध्ये सुद्धा गोदान करणे म्हणजेच काय तर गायीचे दान करणे हे अत्यंत शुभ मानले आहे. त्याचप्रमाणे आपल्या पत्रिकेमध्ये ग्रहांची स्थिती जर वाईट असेल तर ब्राह्मणास गाय दान करावी असे सुद्धा सांगितले जाते. नवग्रहांना शांत करण्यासाठी आणि शनिदेवांची कृपा प्राप्त करण्यासाठी काळ्या गायीचे दान जे आहे तर ते केले जाते. एवढे महत्त्व या गोमाता म्हणजेच गायीला आपल्या हिंदू धर्मामध्ये आहे. तर अशा या गायीला आपल्याला या दिवशी एक वस्तू जी आहे तर ती खायला द्यायची आहे. त्याचप्रमाणे गायीच्या एका अंगाला आपल्याला स्पर्श करायचा आहे. आपली जी काही इच्छा आहे तर ती गायीच्या कानामध्ये सांगायची आहे. गाय जी आहे तर ती दैवी आणि नैसर्गिक उपकाराची प्रतिनिधी आहे अशी सुद्धा मान्यता आहे. त्याचप्रमाणे गोमाता ही विविध देवतांशी जोडलेली आहे. शिव ज्यांचे वाहन नंदी आहे, त्याचप्रमाणे कृष्ण, त्याचप्रमाणे इंद्र, इंद्रांचा सुद्धा कामधेनूशी जवळचा संबंध आहे. आणि ज्या देवी आहेत तर त्यांच्या मातृत्वाच्या गुणधर्मामुळे ज्या देवी आहेत तर त्यांचा संबंध सुद्धा गोमातेशी जोडला गेलेला आहे. श्रीहरी विष्णूंना सुद्धा गोमाता जी आहे तर ती अतिशय प्रिय आहे. त्याचप्रमाणे गाय ही वायुतत्वाचे प्रतीक आहे. ऋग्वेदाने गायीला अग्न्या म्हटले आहे. त्याचप्रमाणे गाय जी आहे तर ती अद्वितीय आहे असे यजुर्वेदामध्ये सांगितलेले आहे. तर अथर्ववेदामध्ये गायीला संपत्तीचे घर म्हटले आहे. ज्या ठिकाणी गोमाता जी आहे तर ती बसून आराम करते त्या ठिकाणी कोणतीही वाईट शक्ती प्रवेश करत नाही. त्याचप्रमाणे आपण जे काही पूजापाठ करतो, होम हवन करतो तर यामध्ये पंचगव्याचा वापर केला जातो. तसेच गायीच्या शेणाच्या गौऱ्याचा धूर केल्यामुळे वातावरण शुद्धी होते. गायीच्या गळ्यामध्ये जर आपण घंटा बांधली तर 33 कोटी देवतांची आरती केल्याचे पुण्य आपल्याला मिळत असते. तसेच गायीचे जे शेण आहे तर त्यामध्ये माता लक्ष्मीचा वास आहे, तर गायीच्या गोमूत्रामध्ये गंगेचे वास्तव्य आहे. तर अशी ही जी महत्त्वपूर्ण गोमाता आहे तर हिला आपल्याला एक वस्तू जी आहे तर ती खायला द्यायची आहे. आता कोणत्या गाईला आपल्याला ही वस्तू खायला द्यायची आहे तर आपल्या घरी जर गाय असेल तर त्या गाईला आपण देऊ शकतो किंवा आजूबाजूला शेजारी गाय असेल तर त्या गाईला देऊ शकता. आणि जर आपल्या घरी गाय नसेल, आजूबाजूला सुद्धा गाय नसेल तर गोशाळेमध्ये जाऊन आपण ही वस्तू जी आहे तर ती गाईला खायला दिली तरी सुद्धा चालेल. आपल्या दारामध्ये कधीही जर गाय आली तर तिला काही ना काही नक्की खायला द्यावं, कारण फक्त भाग्यवान जे लोक आहेत तर त्या लोकांच्या दारामध्येच गाय जी आहे तर ती जात असते आणि गाय दारात येणे तर हा सुद्धा एक शुभ संकेत असतो. आता ही गाईला वस्तू खायला देताना आपल्याला काय करायचं आहे तर बघा, प्रथम गाईच्या पायावरती पाणी ओतायचं आहे, गाईच्या पायाला हळदी कुंकू लावायचं आहे, कपाळाला हळदी कुंकू लावायचं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर गाईला ही वस्तू खायला द्यायची आहे. आता ही वस्तू कोणती असणार आहे आणि वस्तू खायला दिल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर तुम्ही कोणती वस्तू गाईला खायला देऊ शकता तर काय करायचं आहे बघा, एक चपाती जी आहे तर ती आपल्याला बनवायची आहे. घरामध्ये जर आपण दररोज चपाती बनवत असू तर यातील पहिली चपाती जी असणार आहे तर ती आपल्याला गाईसाठी बाजूला काढून ठेवायची आहे. आणि आपल्याला जेव्हा ही वस्तू खायला द्यायची आहे म्हणजे चपाती आणि त्यासोबत काही वस्तू द्यायच्या आहेत तर त्यावेळेला काय करायचं, एक प्लेट घ्यायची, त्यामध्ये ही आपली जी पहिली बनवलेली चपाती असणार आहे तर ती ठेवायची आहे आणि यावरती आपल्याला एक गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि आपल्याला थोडीशी भिजवलेली हरभरा डाळ, म्हणजे आपल्याला तासभर किंवा 2 तास हरभरा डाळ जी आहे तर ती भिजवायची आहे. अगदी चमच्याभर जरी हरभरा डाळ असेल किंवा अगदी तुम्ही 2 किंवा 5 डाळी जरी हरभऱ्याच्या घेतल्या आणि त्या जरी भिजवल्या आणि त्या चपातीवरती ठेवल्या तरीसुद्धा चालतील. आणि जरी आपण हरभरा डाळ नाही घेतली तरी फक्त गुळाचा खडा आपल्याला त्या चपातीवरती ठेवायचा आहे आणि देवघरासमोर आपल्याला बसायचं आहे, श्रीहरी विष्णूंचं स्मरण करायचं आहे, माता लक्ष्मीचं आपल्याला स्मरण करायचं आहे. ज्या व्यक्तीचे भाग्य साथ देत नाही तर अशा व्यक्तीने नक्कीच ही वस्तू जी आहे तर ती गाईला खायला द्यायला हवी. आता आपण देवघरासमोर बसल्यानंतर माता लक्ष्मी श्रीहरी विष्णूंचं स्मरण झाल्यानंतर आपली जी म्हणजे समस्या आहे, जसं की आर्थिक परिस्थिती आपली जी आहे तर ती सुधारत नसेल किंवा तुमची मुले जी आहेत तर ती सतत किरकिर करत आहेत, घरामध्ये तुमचे जर पटत नसेल, घरामध्ये मतभेद असतील तर अशी कोणतीही समस्या असू दे किंवा घरामध्ये जर सतत कोणी आजारी असेल तर ती समस्या आपल्याला आपल्या देवतांना सांगायची आहे, विष्णूंना सांगायची आहे, माता लक्ष्मीला आपल्या घरातील जी आर्थिक समस्या आहे तर ती सांगायची आहे. आणि यानंतर आपल्याला देवघरासमोरून उठायचं आहे आणि ही वस्तू जी आहे तर ती घेऊन आपल्याला ज्या ठिकाणी गाय आहे त्या ठिकाणी जायचं आहे. आणि अगोदर सांगितल्याप्रमाणे आपल्याला अगोदर गायीची पूजा जी आहे तर ती करून घ्यायची आहे. जसं की गायीच्या पायावरती पाणी ओतायचं, हळदी कुंकू लावायचं, गाईला हळदी कुंकू लावायचं आणि त्यानंतर ही वस्तू जी आहे तर ती आपल्याला गाईला खायला द्यायची आहे. आता यानंतर मुले जर अभ्यासामध्ये मागे असतील किंवा मुले जी आहेत तर ती सतत किरकिर करतात, हट्टीपणा करतात, तर अशा मुलांच्या हातून आपल्याला काय करायचं आहे, हिरवा चारा जो आहे तर तो गाईला खायला द्यायचा आहे. यामुळे सुद्धा मुलांची स्मरणशक्ती सुधारते, मुलांचा हट्टीपणा जो आहे तर तो कमी होतो. त्याचप्रमाणे हिरवा चारा खायला घातल्यामुळे बुधग्रहाची स्थिती जी आहे तर ती सुधारत असते, सर्व संकटे सुद्धा नष्ट होत असतात. कामे जर रखडलेली असतील, पूर्ण होत नसतील तरीसुद्धा तुम्ही गाईला चपाती आणि त्यासोबत गुळाचा खडा जो आहे तर तो खायला देऊ शकता. आता ज्या व्यक्तीचं नशीब साथ देत नाही अशा व्यक्तीनं काय करायचं, आपल्या तळहातावरती थोडासा गुळाचा खडा ठेवायचा आणि गाईला तो तळहात जो आहे तर तो चाटायला द्यायचा आहे. परंतु हे सर्व करताना आपल्याला जपून करायचं आहे. गाईचा स्पर्श आपल्या हाताला झाल्याने आपल्या हातावरील रेषा ज्या आहेत तर त्या सक्रिय होतात आणि आपले नशीब चमकते अशी मान्यता आहे. त्यामुळे ज्या व्यक्तीचे नशीब साथ देत नाही तर अशा व्यक्तीने नक्की असा एक गुळाचा खडा जो आहे तर तो गाईला खायला द्यायचा आहे. आता गाईला ह्या वस्तू खायला दिल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपली जी इच्छा आहे तर ती गाईच्या कानामध्ये सांगायची आहे. यानंतर गाईला आपल्याला धूप, दीप, अगरबत्तीने ओवाळायचं आहे, गाईला नमस्कार करायचा आहे, गाईच्या पाया पडायचा आहे. यानंतर आपल्याला गाईच्या एका अंगाला स्पर्श करायचा आहे. गाईवरती सर्व नक्षत्रांचा प्रभाव पडतो, त्यामुळे गाईच्या वरच्या पाठीच्या भागामध्ये सूर्यकेतू नाडी असते आणि जो पाठीवरती उंचवटा असतो तर त्या उंचवट्यावरून आपल्याला हात जो आहे तर तो फिरवायचा आहे. असं म्हटलं जातं की या उंचवट्याला आपण जेवढा स्पर्श करू तर तेवढ्या लवकर आपल्या ज्या इच्छा आहेत तर त्या पूर्ण होतात, आपले दारिद्र्य नष्ट होते, आर्थिक परिस्थिती सुधारते, त्याचप्रमाणे सर्व आजारांचा नाश होतो. त्यामुळे नक्कीच गाईच्या पाठीवरच्या उंचवट्याला आपल्याला स्पर्श जो आहे तर तो सुद्धा करायचा आहे.